नमस्कार नमस्कार मित्रांनो, कसं चाललंय? बरं आहे का? पाऊस पाणी आहे का तुमच्याकडं? आमच्याकडं कसला सकट पाऊस पाणी नाही बाबा, नुसतं वार भर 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 करतय, पोटात भुका लागते त्या असल्यासारख्या माणसांच्या.
आणि ह्या वाऱ्यानं काय झालंय, सगळीच माणसं आजारी पडतील बघा.
सगळी म्हणजे आम्ही दोघं पडलोय बघा.
मला मला दोन इंजेक्शन घेतली ती आणि गोळ्या दिली त्या तीनशे रुपयाच्या, आणि हिला सलाईनी दोन लावली द्या आणि गोळ्या दिल्या त्या पाचशे रुपयाच्या, आणि जवळजवळ दोन हजार रुपये गेले बघा आज सगळं.
मेन मुद्दा मोठ्या लाट तर दवाखान्याची पाळी म्हणली की पैसा जातोय.
काय काय
तीन दिवस अंगावर काढलं काढलं काढलं,
ती बारीक बारीक बुरुंकाट येते हो, आणि ती बुरुंकाटात हे केसात पाणी मुरलं असं थोडं, त्याच्यामुळे बघा हे आजारी पडलं बघा. काय करायचं, आजारी पडलं का काय सुचत नाही बघा, बोलायला सुद्धा नीट येत नाही.
तरी पण तुमचा आवाज नाही अजून नीट झाला नाही तर रे खणखणीत आवाज असतो रोप येत.
लगेच तूप खाल्लं म्हणून काय लगेच रूप येतंय का? नाही येत,
मी तर गोळ्याच खाल्ल्या नाही त्या, पण सलाईन लावली तशी झोप लागली. घरी आली की लय वाढ झोपली झोपली, आता उठले बघा.
लय अवघड झाले. आजारी पडून बघा माणसाने तेवढं, बाकीचं काय बी होऊ द्या, आजारी पडलं की काय सुचत नाही. बेकार.
काल सवासणी बघा चांगलं झाल्या, इराला पाऊस आला नाही, बायका जेवाय बसल्या की एक झड आली, ती बाया जेवाय बसली एकदा बसल्या तर आता उठल्याच नाही त्या, लगेच गेली मनानं.
बापू बापू पोळ्या चांगल्या झाल्या का? बापून सुद्धा
होय पुरं नाही म्हणतोय पुढे, आता पोळ्या खाऊन बसलाय बघा,
पोळ्या बघा सूट बडीशेपू घालून पुरण भरपूर घालून पोळ्या बघा लय भारी गेलते.
येईल दुड घालून.
बापू तर नुसत्या आवडीनं पोळ्या खातोय. आत्ताच बापून चार पाच पोळ्या खाल्ल्या बघा.
होय चार पाच पोळ्या खाल्ल्यावर बापू राहिला असता काय ना बापू, डबलीने झाला असता आहे नाही तो. किती खाल्ली पोळी तो? तीन खाल्ले हो,
मग मी येडा म्हणून सांगतोय आता.
एवढे एवढं घास खाल्ले बे. हे अख्खे पोळ्या खाते बे होते. तो कोणाचा आहे रे बाबा?
कसं दिसते बापू तुम्हाला?
ताईची आहे.
कसं दिसते बापू सांगा कमेंटमध्ये.
मस्त हिरोगत दिसतोय बापू, है ना रे बापू? काय करायचं बघा, दुखणं म्हणले की टेन्शन लय येतंय. काल येणार तसंच पाय दुखत होतं, हे करत होतं, तरी बी करू लागलं.
कारण ही ज्येष्ठाचा महिना संपत आलाय,
पूर्ण संपला जाता शुक्रवारी आमोशे
म्हणून सवासणी बी घालून आपलं वर्षाचा आई जशी घालत होती सवासणी तशा सुवासणी घालून टाकल्या बघा.
तशा
आता वरीसभर टेन्शन नाही.
भरपूर सवासणी होत्या बघा.
सग बाहेरचं ती म्हणते कट्टा पूर्ण बायकांनी भरला होता. घरात गडी बसाय जागा नव्हती, तरी त्यात बसवलंच ग गडी गण बसवलं.
आणि बसलं माणसं बसली जेवायला, तोपर्यंत पावसानं लावली हजेरी. सगळं दारात शितोडं झालं, काय करायचं.
अहो तेवढं तरी झालं म्हणा, पण स्वयंपाक करायचा कसा होता. डाळ शिजवून घेतली पहिल्यांदा, भात शिजवून घेतला म्हणून बरं झालं, नाहीतर काय करायचं पावसात. घरात काय गॅसवरच पोळ्या लाटल्या आणि एक शेगडीवर, नाही तीन ह्याच्यावर झाल्या. पण दोन मामीने एवढ्या पोळ्या पूर्णपणे लाटल्या आणि लय भारी लाटल्या. भरायला बायडा काकू वगैरे यायची होती बघा. आणि आम्ही होतो इकडलं तिकडं कराय काम. पूनमच्या आईनं भरपूर काम केलं, पोरासनी आंघोळ्या, भांडी, धुणं सगळं, कणकी मळल्या पूनमच्या आईनं एका मामीनं.
पूनमच्या मामीनं दोन माम्या होत्या बघा. आणि तुम्हाला सांगतो पूजाच्या आईनं, म्हणजे पूजाची आई आलीच नाही, पूनमची आई, त्यानंतर बायडा काकू होती, म्हणजे अजून बऱ्याच जणांनी नाणी होती, सगळ्यांनी तुम्हाला सांगतो पोळ्या अशा भरपूर केल्या.
पूजेच
थोड्या पोळ्या होत्या, साडेचार किलो डाळीच्या पोळ्या थोड्या होत्या त्या, सांगा.
अहो बायका लय खवळल्या आम्हाला, एवढे घालते ती का डाळ आणि एवढ्या घालते ते का. पण आम्ही सगळे असे पाच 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 पोळ्या दिल्या जाताना जेवण करून.
शिल्लक राहावावं पण शिल्लक राहावावं पण कमी पडू नये.
आमच्या आत्याचं हीच होतं शब्द. आणि आमच्या आत्याने बी कवा कमी घातली नाही, चार किलोच्या मोहरात डाळ घालायच्या, कवा चार किलोच्या आत डाळ घातली नाही. आणि वारी मागायला पाणी ठेवायच्या, डाळ शिजाय घालायच्या आणि वारी मागून यायच्या. तवर येस्तोवर डाळ शिजायची, आली की क काढायची, पुरण वाटायचं. पुरण वाटाय माझ्याकडे होतं बघा. आणि इकडं तिकडं कुकू लावायचं, ही घासलं का नाही पुन्हा जातो लय तारा तारा तारती म्हणायचं. कांदा चीर पुरण वाट माझ्याकडे असायचं बघा.
सर्दी पण झाली आहे बघा. सर्दी पण झाल्यामुळं काय सुचना बघा. डोळं हे दुखते तर लाल भडक असं डोळं असं चरचरते तर पायाला मुंगी येते तुम्हाला सांगतो. लय आज हाल बेकार चालली आहेत बघा.
मग आता डोळं माठामाठ चालू.
तर आता गोळ्या गिळ्या त्यामुळे जरा बरं वाटतं या. अजून पुन्हा संध्याकाळपर्यंत कसं होतंय का होतंय हे काय सांगू शकत नाही.
अजून वाटतंय का तुम्हाला दुखणं?
<coughs> वाढणी शक्यता आहे. वारं कसं सुटलंय, भरा वारा सुटले नुसतं, काय करायचं.
लय वारं सुटले प्रमाण बाप तुझं बरं आहे का नाही आपलं? काम नको, धंदा नको, खायचं बसायचं.
बापूच आपलं निवांत चाललंय, काय नाही. बापू तेवढा आपला आजारी पडला नाही बघा, व्यवस्थित ठणठणीत आहे.
नाही आजारी पडला तरी माझं पाय दुखते तर चोप मला ही हाताखाली दे ती दे, पाणी कवा घेऊन पेत नाही.
बापूला बी दप्तर आणलंय बघा शाळेचं. बापू काय शाळेत जाईना बघा,
मी बाकाय म्हणतोय, शाळेत जातो का?
बार काय म्हणतो जातो शेतात शाळा बापू.
होय म्हणतोय ते.
इथं वय म्हणते तर राहत नाही, दिवसभर तर राहत नाही.
हिला राहायला सुट्टी नाही. हम्म. मोना बी गेली शाळेत, दिदा गेली. मॅडम मोना मोनाला सांगितलं मॅडम तेल खडू आणायला, ती घेऊन आलो.
आणि अजूनही केलंच नाही बघा, ठेवलं तिच्या पैसे दिले नाहीत म्हणलं उद्या सकाळ सकाळ शाळेत द्यायला येते. मग तेल खडू तसंच आणलं ते बघा मा.
आता पेरणी झाली तर मला तो बाजरी चांगली उगवून आली.
पण कोळ पाहिजे,
आता एक मोठा पाऊस पाहिजे बघा.
कोळ पाहिजे, खोर पाहिजे.
कोळपायला चालू केली थोडीशी कोळापला एक वापा तेवढा निलेश भावना.
हम्म.
आता राहिलेली कोळपायला, पण मला काय मी काय हातच लावला नाही, तर मी आजारी पडलोय, काय करायचं,
सकाळपासून काय काम बी करू वाटलं नाही, थोडं वैरण टाकली शान
कामच करू वाटलं. ब एका जागेला बसू वाटते आणि पेंग येतोय, उरड पेंग येतोय, पण कामच करू वाटत नाही.
माय
अशक्तपणा आलाय हो.
डॉक्टर म्हणतोय अशक्तपणा आला, एवढे दिवस काय करत.
आता डॉक्टर म्हणते दोन तीन दिवस जरा विश्रांती घ्या म्हणताय. सततची धावपळ, काम आणि हे बदलतं हवामान ह्याच्यामुळं हे आजारी पडलोय बघा आम्ही. मी शक्यतो आजारी पडत नाही, पण आता पडतो आजारी, पण लगेच बरा होतो.
आज कसं काय चाललंय व?
आज जरा जास्त झाले, कारण का पाय दुखते तर चाला येत नाही, अशी परिस्थिती आहे.
रात्री झेंडूबामची बाटली दिली नाही म्हणून तसंच झोपलं. मग झेंडूबाम स्वतः लावला नाही टकोरीला.
काय करायचं, दिवस लय बेकार आले तर राव.
कशाच बेकार चांगलं येते की बाजरी देवाय जाय आणि उगवले कोळपावी.
अग ती आहे की, पण शरीर चांगलं पाहिजे ना. शरीर चांगलं असलं तर सगळं चांगलं आहे.
ते आजारी पडल्यावर मग काय लगेच बरं होतंय का? तूप खाल्लं की रूप येतंय का? टोचून यावं लागतंय, सलाईन इंजेक्शन गोळ्या खाल्ल्या.
बापू बाजरी तेवढी कोळपून घे म्हणलं, तुला येतंय कोळपायला? हा कोळपा येत नाही बापू.
नाही.
कोळपायला असतं पण बापू काय कोळपणार बघा. बारक कोळप आहे की, बारक कोळप आहे की, बारक कोळप कोळपायला.
बाप तुम्हाला बाप तुम्हाला काय मोठा वाटतो का मग? बाप तुम्हाला लय मोठा वाटतो का? गडी वाटतो का?
अगं अगं कोळापतोय की.
आव चौथ्या वरच्या सकट लिकरून आहे त्याला काम लावता या चारच वर्षाचा आहे.
शे रेडकाशनी शेरडाशनी कसं पाणी पाजतो?
ते त्याची रेड काय ते माझ्या म्हशीला
कोणाच्या रेडकायची रे?
माझे
तुझ्या आहे का?
तीन.
ती आलो एक वाढवलं बघा, आधी दोन होती, आता एक वाढवलं बघा.
तीन एक वाढ.
हे ना
शेळ्या किती आहे?
शेळ्यात त्याची इकली शेळी, ती शेरड इकली.
हा.
एक बाटली बाटली.
एक आहे तुला पाटली नाही. बरं बरं एक आहे म्हणते बघा, एक इकली बघा, ती टिक्की शेळी होती ती इकली. काय करायचं?